छगन भुजबळांच्या दोन सभा फ्लॉप काय गेल्या? मनोज जरांगे पाटलांनी तर थेट पटलावरतीच छगन भुजबळांना घेतलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळांचा अख्खा सातबाराच पुढे मांडला. जसजसे ते मराठ्यांच्या विरोधात बोलतायत तसतशा छगन भुजबळांच्या मागच्या केसेस निघून जात आहेत, चौकशा थांबतायत, त्यामुळे छगन भुजबळांना आणखी जोर येतोय. अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटलांनी छगन भुजबळांच्या सभा फ्लॉप का जात आहेत याचं कारणच उघड केलं. एकदा मनोज जरांगे पाटील काय म्हटले तुम्ही ऐका आणि त्यांच्या या वक्तव्यावरती कमेंट सेक्शनमध्ये जरूर आपलं मत व्यक्त करा.
हे स्वतःच्या केशी मागं घ्यायला लागले, राजकीय फायदा उचलायला लागले, मंत्रिपदावर बसायला लागले. हे सामान्याच्या लक्षात आले. हे मराठ्यात आणि ओबीसी बांधवात भांडणं लावायला लागले गावखेड्यात. हे राजकारणी, हे लोकांच्या पक्क लक्षात आले. त्यामुळं त्याचा काही परिणाम होणार नाही. परंतु त्यांनी शहाणं व्हावा व्हावा असं वाटतंय बुवा आम्हाला, कारण त्याला खूप दिलंय. देवेंद्र फडणवीस साहेबांनी जरा त्याला सांगितलं तर बरं होईल. आज एक दादाला तर ते गिनीतच नाही का कोण असं वाटतंय आम्हाला. वाटतंय आता 50 बार त्यांना सांगितलं तुमचा माणूस गप्प बसा, तुमचा माणूस गप्प बसा, त्याचं आहोत एकटं दमटी दे दे. म्हणजे सरकारला बी बेना, सरकार जर सांगायला लागले तू गप्प बस तरी ऐका ना, याचा अर्थ काय? त्याच्या ध्यानातच नाही ते जामीनवर आहे म्हणून.